हॅलो, आवाज वगैरे बरोबर येतो का सांगा रे? नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी लक्ष्मण गिरी आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आपण M P S C group C चा प्रीलियम दोन हजार बावीसशे एकोणावीसशे काही क्वेश्चन बघणार आहोत. काल काही टेक्निकल इश्यूमुळे आपल्याला ऑनलाईन नाही येता आलं. ठीक, हां चला मग पहिला क्वेश्चन छप्पन क्रमांका, रेपो दर म्हणजे काय? रेपो दर म्हणजे ज्या दराने, सांगा आपला क्लासमध्ये झालेले आहे, आता जे विद्यार्थी आता आणले ऑनलाईन त्यांनी नंतर करून घ्या, ठीक आहे, आपल्या क्लासचे. इतरही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्यासोबत जोडा जेणेकरून तुमचा फायदा होईल. ठीक आहे. रेपो दर म्हणजे ज्या दराने पहिला व्यापारी बँका लोकांना कर्ज देतात, सरकारचे कर्ज घेणार घेणाऱ्यावर आकारला जातो. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया व्यापारी बँकांना कर्ज देते. आणि चौथा ऑप्शन आहे व्यापारी बँका त्यांच्याकडे असणाऱ्या बचती ठेवीवर दर आकारते. याचं उत्तर काय रे? ना पहिलं ना दुसरं ना चौथं. याचं उत्तर काय आहे? उत्तर क्रमांक तीन, आरबीआय ज्या दराने कोणाला रे व्यापारी बँकांना व्यापार बँकांना कर्ज देते त्याला म्हणतात रेपो दर. त्याला काय म्हणतात रे? रेपो दर. मग अशाच प्रकारचे काही दुसरे दर असतात. रिव्हर्स रेपो रेट म्हणजे काय रे? व्यापारी बँका आरबीआय ला कर्ज देतात, व्यापारी बँका आरबीआय ला कर्ज देतात. त्यानंतर काही सी आर आर असतात. सी आर आर म्हणजे काय रे? कॅश रिझर्व्ह रेशो. म्हणजे काही काही अशी अमाऊंट असते, काही असं पर्सेंटेज मध्ये काही अमाऊंट असते आपल्या बँकेतली, ती आरबीआय कडे ठेवावी लागते. कोणाकडे? आरबीआय कडे ठेवावी लागते, आरबीआय कडे ठेवावी लागते. त्यानंतर असतं S L R. S L R म्हणजे काय? काही अमाऊंट ही स्वतःकडे ठेवावी लागते, काही अमाऊंट ही स्वतःकडे ठेवावी लागते, पूर्णच्या पूर्ण आपण तिचं कर्ज वाटप करू शकत नाही. कळलं तुम्हाला? याचा रेट सध्या चार टक्के आणि एस एल आरचा रेट सध्या अठरा टक्के, लक्षात राहू द्या. ठीक आहे. त्यानंतर सत्तावन्न नंबरचा प्रश्न, सत्तावन्न नंबरचा प्रश्न काय? सत्तावन्न नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारतातील लोकसंख्या विस्फोटाचे कारण नाही? लोकसंख्या विस्फोटाचे कारण नाही. लोकसंख्या विस्फोट म्हणजे काय रे?
लोक लोकसंख्या विस्फोट म्हणजे काय? जन्मदर हा कसा असतो? जास्त, आणि मृत्यूदर कसा असतो? मृत्यूदर हा कमी असतो. म्हणून काय लोकसंख्या ही जास्तीत जास्त प्रमाणात वाढत असते, म्हणून त्याला काय म्हणतात? लोकसंख्या विस्फोट. एकोणावीसशे एकवीस एकोणावीसशे एकवीस ते एकोणावीसशे एक्क्याऐंशी या काळाला काय म्हणतात रे? लोकसंख्या विस्फोटाचे वर्ष, लोकसंख्या विस्फोटाचे वर्ष असं म्हणतात. कारण की या काळात जन्मदर हा खूप वाढला होता आणि मृत्यूदर हा खूप कमी झाला होता. याचं काय, खालीलपैकी कोणते भारतातील लोकसंख्या विस्फोटाचे कारण नाही? निरक्षरता आहे का रे? निरक्षरता जर असली माणसात तर माणसाची लोकसंख्या कशी असती? वाढत असते. त्यानंतर विवाहाचे सार्वत्रिकरण, विवाह सार्वत्रिक केल्यावर लोकसंख्या वाढत असते. एकत्र कुटुंब पद्धती याच्यामुळेही लोकसंख्या वाढत असते. याचं उत्तर काय ना, राहणीमानात सुधारणा याचा काही संबंध आहे का? तर बिलकुल नाही. मग याचं उत्तर हे नाही. आपलं काय विचारलं? विस्फोटाचे कारण नाही, ऑप्शन क्रमांक चार. कळलं? त्यानंतर अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न, एफ आर बी एम कायदा, एफ आर बी एम कायदा केव्हापासून लागू करण्यात आला? एफ आर बी एम कायदा केव्हापासून लागू करणार करण्यात आला? जानेवारी सतरा दोन हजार, डिसेंबर तीस दोन हजार तीन, पंधरा जून दोन हजार पाच की पाच जुलै दोन हजार चार. ही स्थापना कधी रे R B I sorry F R B M ची? फिजिकल, याचं लॉंग फॉर्म विचारू शकतो तुम्हाला, Fiscal Responsibility Responsibility and and Budget Management Act. हे लिहून घ्या, तुम्हाला एखाद्या त्याचा लॉंग फॉर्म विचारू शकतात. एफ आर बी एमचा कायदा, याची स्थापना कधी रे? दोन हजार तीनची काय याची स्थापना आहे. आणि याचा अंमल कधी झाला? अंमल अंमल झाला याचा पाच जुलै दोन हजार चार, पाच जुलै दोन हजार चार. मग आपल्याला काय विचारलं? अंमल म्हणजेच काय रे? लागू झाला. एफ आर बी एम कायदा केव्हापासून लागू करण्यात आला? तर कधी रे? पाच जुलै दोन हजार चार पासून हा कायदा लागू करण्यात आला. मग याची काही वैशिष्ट्य आहे, याची वैशिष्ट्य विचारतात पेपरला. एक मिनिट बघ, याची वैशिष्ट्य तुम्हाला पेपरला विचारतात. म्हणजे याची वैशिष्ट्य काय रे? सरकारच्या कर्जाचे व्यवस्थापन करणे, सरकारच्या Fiscal Responsibility and Budget Management, बरोबर आहे. याचं काय रे वैशिष्ट्य काय? सरकारच्या कर्जाचे व्यवस्थापन करणे. त्यानंतर काय? महसुली तूट, हे महत्वाचं आहे. महसुली महसुली तूट काय करणार आहे? कमी करणे. महसुली तूट ही कमी करणे, कमी करणे किती कमी करणे? झिरो पॉईंट पाच टक्क्याने, झिरो पॉईंट पाच टक्क्याने महसुली तूट ही कमी करणे. कधीपर्यंत करायची? दोन हजार आठ दोन हजार नऊ पर्यंत. हाच प्रश्न मागच्या वर्षी विचारलेला होता की महसुली तूट किती वर्ष म्हणजे कितीपर्यंत कमी करायची, दोन हजार आठ दोन हजार नऊ पर्यंत. त्याच्यानंतर रे राजकोषीय तूट कमी करणे, राजकोषीय तूट कमी करणे, तर ती कमी किती कमी करायची? तीन टक्क्यापर्यंत कमी, तीन टक्क्यापर्यंत कमी करणे. दरवर्षी झिरो पॉईंट तीन टक्क्याने, झिरो पॉईंट तीन टक्क्याने राजकोषीय तूट काय करायची? कमी करायची. त्यानंतर काय करायचं अजून? राजकोषीय स्थैर्य मिळवणे. हे काय रे सगळे एफ आर बी एम चे उद्दिष्ट आहेत. कळलं? एफ आर बी एम कायदा चुकणार नाही आता. कधीचा आहे? दोन हजार तीनचा आहे आणि लागू कधी झाला? दोन हजार चार ला लागू कधी झाला? दोन हजार चार मध्ये. त्यानंतर एकोणसाठ नंबरचा प्रश्न, जुलै एकोणावीसशे सॉरी एकोणावीस जुलै एकोणावीसशे एकोणसत्तर ला ज्या चौदा व्यापारी बँकांकडील ठेवीचे मूल्य रिकामी जागा किंवा त्यापेक्षा जास्त होते त्यांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. राष्ट्रीयकरण म्हणजे काय रे? सरकारच्या मालकी झाली. कोणा झाली? सरकारच्या मालकीची झाली. राष्ट्रीयकरण कायदा कधीचा आहे? आरबीआयचा. आरबीआय आरबीआयचे राष्ट्रीयकरण कधी झाले रे? एक जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास. त्यानुसार मग किती भाग भांडवल पाहिजे? तर या चौदा बँकेचं भाग भांडवल किती होतं रे? एकोणीसशे एकोणसत्तर साली पन्नास कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त जास्त भाग भांडवल असणाऱ्या बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. तसेच मग एकोणीसशे ऐंशी मध्ये सहा बँकांचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. सहा बँकेचे सहा बँकेचे काय केले रे? सहा बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले. तर त्यांचा भाग भांडवल किती होतं? यांचं भाग भांडवल होतं दोनशे सी आर, म्हणजे किती रे? दोनशे कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त होतं. कळेल? हे काय करायचं? राष्ट्रीयकरण म्हणजे काय? सरकारच्या नियंत्रणाखाली आणणे. फायनली ऑप्शन बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक तीन, पन्नास कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्त. राहील लक्षात? म्हणजे दोनदा झाला राष्ट्रीयकरण, एकदा झाला एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये आणि एकदा झालं एकोणीसशे ऐंशी मध्ये, त्याच्यानंतर अकरा वर्षानंतर. राहील लक्षात? मग किती बँकेत झालं ते? सहा बँकेचे राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. त्यानंतर साठ नंबरचा क्वेश्चन, सार्वजनिक आयव्ययाचा खालीलपैकी कोणता विभाग आहे? सार्वजनिक आयव्ययाचा खालीलपैकी कोणता विभाग आहे? सार्वजनिक खर्च, सार्वजनिक उत्पन्न, सार्वजनिक कर्ज का सार्वजनिक स्वास्थ्य?
सार्वजनिक आयव्यय म्हणजे काय रे? Public finance. मग कसं असते ते? सार्वजनिक खर्च, सार्वजनिक उत्पन्न, सार्वजनिक कर्ज, सार्वजनिक स्वास्थ्य वगैरे काही असते का? तर बिलकुल नाही. याचं बरोबर काय आहे? फक्त A B C, A B C याचं फायनल आन्सर राहील. राहील लक्षात. त्यानंतर एकसष्ट नंबरचा प्रश्न, खालीलपैकी विधाने विचारात घ्या. खालीलपैकी विधाने विचारात घ्या. ए नंबरचा दोन हजार अकरा मध्ये खालील दोन हजार अकरा मध्ये भारतातील लोकसंख्येची घनता तीनशे ब्याऐंशी दर चौरस किलोमीटर होती. दर एका चौरस किलोमीटर मध्ये किती लोक राहतात याला काय म्हणतात रे? घनता असं म्हणतात. ठीक आहे. हा, दोन हजार अकरा मध्ये भारतातील लोकसंख्येची घनता तीनशे ब्याऐंशी दर चौरस किलोमीटर होती, बरोबर आहे. दोन हजार अकरा मध्ये जनगणनेनुसार देशातील साक्षरता ही त्र्याहत्तर टक्के होती, बरोबर आहे. देशातील लिंग गुणोत्तर, लिंग गुणोत्तर म्हणजे काय रे? पुरुष म्हणजे पुरुषाच्या तुलनेत, पुरुषाच्या तुलनेत दर हजार पुरुषाच्या तुलनेत किती महिला आहेत, किती फिमेल आहेत, मेलच्या तुलनेत किती महिला, त्याला काय म्हणतात? लिंग गुणोत्तर असे म्हणतात. मग इथं काय तिसरा ऑप्शन, देशातील लिंग गुणोत्तर प्रमाण महिलांसाठी नेहमी अनुकूल राहिले. अनुकूल राहिले का नेहमी? तर बिलकुल नाही. अनुकूल हे कधीच नव्हते. अनुकूल हे फेवरेबल, अनुकूल म्हणजे काय रे? फेवरेबल होते. तर होते का? तर बिलकुल नाही. असत्य विचारलं तुम्हाला, काय विचारलं? असत्य म्हणजे चूक विचारलेली, चूक म्हणजे उत्तर काय येणार? फक्त सी, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन. तुम्ही काय पकडायला लागले की बरोबर विचारलं, तुम्ही बरोबर पकडायला लागले, बरोबर आहे का विचारलं? नाही. काय विचारलं तुम्हाला? असत्य कोणतं आहे असं विचारण्यात आलेलं आहे. काय याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक दोन, सी नंबरचं चुकीचं आहे. नेहमी अनुकूल राहिला का? तर बिलकुल नाही. नेहमी अनुकूल कधीच नाहीये, अजून पण नाहीये. मग महाराष्ट्रात तुम्हाला घनता माहिती पाहिजेत. एक सांगा, दोन हजार अकरा मध्ये तीनशे ब्याऐंशी घनता होती, तर दोन हजार एक मध्ये किती होती भारताची? दोन हजार एक मध्ये घनता किती होती? तर ती होती तीनशे पंचवीस. किती होती? तीनशे पंचवीस. कितीने वाढली रे? सत्तावन्न ने वाढली. किती वाढली? सत्तावन्न ने वाढली. महाराष्ट्राची जर विचार केला आपण, महाराष्ट्राची घनता किती आहे? तीनशे पासष्ट. कधीची? दोन हजार अकराची. तर दोन हजार एकची किती होती रे? तर ती होती तीनशे पंधरा. ती किती होती? तीनशे पंधरा. इथे वाढ किती झाली? प्लस पन्नासची वाढ झालेली आहे. तुम्हाला ऑप्शन, तुम्हाला हे माहिती पाहिजे. ठीक आहे. लिंग गुणोत्तराचा विषय आला याच्यात, तर लिंग गुणोत्तर किती आहे भारताचं? महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर किती आहे? तर ते नऊशे एकोणतीस दोन हजार अकरा नुसार. दोन हजार एक नुसार जर विचारलं महाराष्ट्राचं, बरं काही काय आहे रे महाराष्ट्राचं, तर दोन हजार एक नुसार जर विचारलं तुम्हाला तर ते नऊशे बावीस. कळलं?
कळालं का? फायनली ऑप्शन एक. कशाचं उत्तर एक? कशाचं विचारलं तुम्ही? हम्म सांग, कशाचं विचारलं रे? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चालेल. हम्म. त्यानंतर बासष्ट नंबरचा क्वेश्चन, पतपुरवठा अधिकारित योजना या वर्षी सुरू करण्यात आली. पतपुरवठा अधिकारित योजना या वर्षी सुरू करण्यात आली. तर उत्तर किती रे? नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट. असे प्रश्न जर आले नाही तर स्किप करायचे, स्किप करायचे. त्यानंतर त्रेसष्ट नंबरचा क्वेश्चन आहे, नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे खालीलपैकी कारण कोणते? नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे खालीलपैकी कारण कोणते? कोणतं कारण आहे रे? अपुरी बचत, त्यानंतर रोख रकम रकमे रकमेची वाढती मागणी, असंघटित क्षेत्राची उपस्थिती. सांगा काय याचं उत्तर? का वित्तीय गैरव्यवस्था? सांगा, नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे खालीलपैकी कारण कोणते? अपुरी बचत, रोख रकमेची वाढती मागणी, असंघटित क्षेत्राची उपस्थिती, वित्तीय गैरव्यवस्था. पटपट उत्तर येऊ द्या रे. सांगा सांगा पटपट.
याचं उत्तर आहे पहिलं. याचं उत्तर काय आहे? पहिलं, अपुरी बचत. अपुरी बचतमुळे नाणे नाणे बाजारातील निधीच्या कमतरतेचे कारण आहे. म्हणजे अपुरी बचत केल्यामुळे नाणे बाजारात काय रे निधीची कमतरता भासत असते. कारण लोक लोकांनी जर बचत केली नाही तर नाणे बाजारात म्हणजे बाजारात निधीची कमतरता भासत असते. म्हणजे उत्तर काय येईल? अपुरी बचत. कळलं? त्यानंतर चौसष्ट नंबरचा प्रश्न, राज्य सरकारच्या भांडवली प्राप्तीत यांचा समावेश असतो. सांगा, बजेट असते, बजेट इकडे बजेट बजेट असते, ठीक आहे. एक असते उत्पन्न आणि एक असते खर्च. या उत्पन्नात पण दोन प्रकार पडतात. एक असतात महसुली उत्पन्न आणि एक असते भांडवली उत्पन्न. इथं काय रे? महसुली खर्च आणि काय असते भांडवली खर्च. बरोबर आहे. आपल्याला काय विचारले? भांडवली प्राप्ती. या महसुली खर्चात काय काय रे? प्रत्यक्ष कर, प्रत्यक्ष कर, त्याच्यानंतर अप्रत्यक्ष कर, काय करेतर उत्पन्न याच्यात येतात, करेतर उत्पन्न. ठीक आहे. आपल्याला काय विचारले? भांडवली प्राप्ती म्हणजे भांडवली उत्पन्न. या भांडवली उत्पन्नात काय काय रे? भांडवली उत्पन्नात काय काय येते? म्हणजे सरळ सरळ जे भांडवली उत्पन्न असतात, एका असं देणी असतात सरकारच्या, काय असतात रे? देणी असतात, सरकारला त्या परत द्याव्या लागतात. ठीक आहे. भांडवली उत्पन्न, भांडवली उत्पन्न काय असते रे? कर्ज असतात. काय असतं? कर्ज असतात. म्हणजे बाजारी कर्ज, आपण काय बाजारात म्हणजे कर्ज घेतो ते कर्ज याच्यात येतात. त्यानंतर केंद्र सरकारकडून उचल घेणे म्हणजे केंद्र सरकारकडून घेतलेले कर्ज. त्यानंतर काय रे? लोकांची अल्प बचत, भविष्य निर्वाह निधी म्हणजे काय पी एफ वगैरे असतात लोकांचे, स्मॉल सेव्हिंग असतात. ठीक आहे, हे पण याच्यात येतात. केंद्र सरकारकडून जीएसटीचा वाटा हे याच्यात येत नाही, हे येते महसुली उत्पन्न. जीएसटीचा जे वाटा असते, सरळ सरळ अनुदान असते, अनुदान हे कशात येते रे? महसुली उत्पन्नात येत असतो. सार्वजनिक वित्त आपण आपल्या क्लासमध्ये डिटेलमध्ये शिकलो होतो. ठीक आहे, तरी मी तो एखादं स्पेशल लेक्चर घेईल सार्वजनिक वित्तावर, तेव्हा तुम्ही त्याचं क्लिअर करून घ्या. आता इथं जर मी पूर्ण शिकवायला बसलो तर ते खूप वेळ लागून जाईल त्याला. ठीक आहे, कळलं का रे? हा, मग इथं काय येणार? अ, ब आणि क, ए, बी आणि सी. याचं उत्तर क्रमांक तीन, याचं उत्तर क्रमांक तीन, बरोबर. याचं उत्तर क्रमांक काय येणार आहे? तीन येणार. त्याच्यानंतर सिक्स्टी फाईव्ह नंबरचा क्वेश्चन, सिक्स्टी फाईव्ह, कोणत्याही शासनाच्या सार्वजनिक खर्चाची प्रवृत्ती पुढील प्रमाणे असते. कोणत्याही शासनाच्या सार्वजनिक खर्चाची म्हणजे सरकारी खर्चाची प्रवृत्ती कशी असते रे? स्थिर असते, वाढती असते, घटता असतो का बदलता असतो? म्हणजे का प्रश्नाचा अर्थ काय या की बा कोणतं पण सरकार आलं तर ते पैसे कसे खर्च करतो, म्हणजे प्रवृत्ती कशी असते पैसे खर्च करण्याची? स्थिर असते, वाढता असतो की लय प्रमाणात खर्च करायचा, घटता असतो की बो नाही नाही मागच्या सरकारनं लय पैसा खर्च केला आपण कमी खर्च करायचा, असं असते का? तर बिलकुल नाही. का बदलता असतो कमी जास्त? नाही. मग कसे असते रे? वाढता असतो. कोणतंही सरकार आलं तर तो काय करतो, आपला पैसा जास्तीत जास्त खर्च करण्याकडे लक्ष देत असतो, जेणेकरून लोकांना सेवा पुरवणे, बरोबर आहे, लोकांना काही योजना पुरवणे यासाठी खर्च होत असतो. मग शासनाच्या सार्वजनिक खर्चाची प्रवृत्ती कशी असते रे? ती वाढती असते. कशी असते? वाढती असते. कळला हा प्रश्न? सिक्स्टी फाईव्ह नंबरचा प्रश्न. बोला रे, बोला बोला. त्याच्यानंतर सहासष्ट नंबरचा क्वेश्चन, गरिबाच्या मुद्द्याचे पुनर्परीक्ष पुनर्परीक्षण करण्यासाठी दोन हजार अकरा बारा मध्ये कोणती समिती नेमण्यात आली होती? तुम्हाला अकरा बारा हा आकडा दिसला की तुम्हाला एकच समिती आठवली पाहिजे, सी रंगराजन समिती. सी रंगराजन समिती. आणि दोन हजार पाच सहा जर म्हटलं तर तुम्हाला एकच आठवलं पाहिजे, तेंडुलकर समिती. कोणती समिती रे? या दोन समित्या महत्वाच्या आहे, परीक्षेला जाताना एकदा वाचून घ्यायच्या. डी टी लकडावाला कोण होते? D T Lakdawala, D T Lakdawala. त्यानंतर एस चक्रवर्ती समिती, यांची डी टी कार्य एकोणीसशे एकोण एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये गठीत करण्यात आली होती आणि एकोणीसशे त्र्याण्णव काय झालं त्यांनी रिपोर्ट दिला होता. नंतर चक्रवर्ती समिती कधीची? एकोणावीसशे पंच्याऐंशीची. एकोणावीसशे पंच्याऐंशी यांनी काय केलं रे? औद्योगिक परवाना धोरणाचा आढावा घेण्यासाठी ही गठीत करण्यात आली होती. कशासाठी रे? औद्योगिक परवाना, औद्योगिक परवाना धोरणाचा आढावा घेण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आलेली होती. त्यानंतर आर सी दत्त समिती, भारताच्या चलन व्यवस्थेचे आढावा घेण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आली होती. कधी? तर एकोणावीसशे एकोणसत्तर भारताच्या चलन व्यवस्थेचे आराखडा घेण्यासाठी. राहील लक्षात? सगळ्यात सोपा प्रश्न सदु सदुसष्ट नंबरचा, ग्रामीण भागातील ग्रामीण भागातील भारतीय माणसाला दररोजच्या आहारातून किती उष्माची गरज असते? दोन हजार, चोवीसशे, पंचवीसशे का सत्तावीसशे पन्नास? याचं उत्तर काय रे? चोवीसशे. किती येते? ग्रामीण भाग जर म्हटलं चोवीसशे, आणि जर शहरी भाग म्हटलं तर किती रे? एकवीसशे. शहरी भाग म्हटलं किती आहे? एकवीसशे. कळलं का?
बरोबर. किती रे? चोवीसशे. आणि ग्रामीण भाग म्हटलं किती आहे? चोवीसशे. आणि शहरी भाग म्हटलं किती? एकवीसशे कॅलरीज. त्याच्यानंतर अडुसष्ट नंबरचा प्रश्न, भारतात मौद्रिक धोरण कोणत्या वित्तीय संस्थेमार्फत राबवले जाते? भारतात मौद्रिक धोरण कोणत्या वित्तीय संस्थेमार्फत राबविले जाते? सांगा. भारतात वित्तीय धोरण कोणत्या संस्थेमार्फत राबवले जाते? वित्तीय धोरण विचारला, वित्तीय धोरण, मौद्रिक धोरण कोणत्या वित्तीय संस्थेमार्फत राबवले जाते? आयुर्विमा मंडळ आहे का? एल आय सी तर बिलकुल नाही. सहकारी बँक ह्या कशाला येतील याच्यात? भारतात करायचे ना. त्यानंतर युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया चूक. मग काय रे? आरबीआय. कोण करते? आरबीआय करते. राहील लक्षात. मग काय रे, आरबीआय स्थापना कधीची आहे? आरबीआय ची स्थापना कधीची आहे? करा पटपट. आरबीआय ची स्थापना कधीची? एकोणावीसशे चौतीसच्या कायद्याने आरबीआय एकोणावीसशे चौतीसचा कायदा, एकोणावीसशे चौतीसचा कायदा. स्थापना कधीची? एकोणावीसशे तर एक जानेवारी एक एप्रिल एक एप्रिल एकोणावीसशे पस्तीस ला. शिफारस कोण केली रे? शिफारस आरबीआय स्थापन व्हावी अशी शिफारस कोणी केली होती? तर ती केली होती यंग हिल्टन आयोग. यंग हिल्टन आयोग कोण केली? यंग हिल्टन आयोगाने केलेली होती. कधी? एकोणावीसशे सव्वीस ला. एकोणावीसशे सव्वीस ला. त्यानुसार आरबीआय ची स्थापना करण्यात आलेली होती, हे तुम्हाला माहिती पाहिजे. मग एकोणीसशे पस्तीस ला जी स्थापना झाली होती ती कुठे झाली रे? कोलकाता. कुठे झाली? कोलकाता. आणि एकोणीसशे सदोतीस ला त्याचं मुख्यालय कुठं आलं? मुंबई. कुठं आलं रे? मुंबईला याचं मुख्यालय होते. याचे काही विभागीय कार्यालय आहे? विभागीय कार्यालय, विभागीय कार्यालय कुठे याचे विभागीय कार्यालय भारतात? वरती गेलं तर दिल्ली, खाली गेलं तर मद्रास, इकडे आलं तर मुंबई, आणि इकडे पूर्वेला गेलं तर काय रे? कोलकाता. राहील लक्षात, ठेवावं लागेल. ठीक आहे. त्यानंतर एकोणसत्तर नंबरचा प्रश्न, राष्ट्रीय तेलबिया विकास प्रकल्प या वर्षात सुरू करण्यात आला. राष्ट्रीय तेलबिया विकास प्रकल्प हा एकोणावीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी मध्ये करण्यात आलेला होता. तुम्हाला मी क्रांती शिकवत होतो, विविध क्रांत्या, त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं. ठीक आहे. त्यानंतर सत्तर नंबरचा प्रश्न, खालील विधाने विचारात घ्या.
यापैकी बरोबर सांगायचं आपल्याला. काय सांगायचं रे? बरोबर विधान कोणते? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भाववाढीच्या काळात महाग पैशाची नीतीचा अवलंब करते. कोणत्या काळात रे? भाववाढ म्हणजे काय रे? किंमत, किंमत वाढीच्या किंवा महागाईच्या किंवा महागाईच्या काळात. ऑप्शन कसं आहे? बरोबर आहे. महागाई वाढली तर काय करणार रे? आरबीआय महाग पैशाचे धोरण लागू करतो. त्यानंतर बी नंबरचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया भाव घटीच्या काळात स्वस्त पैशाचे चलन धोरणाचे अवलंब करतो. तर विधान कसं आहे रे? बरोबर आहे. त्यानंतर R B I of India, Reserve Bank of इंडियाने एकोणीसशे एकावन्न मध्ये बँक दर हा तीन टक्के इतका करून स्वस्त चलन धोरण सुरू केलेले होते. तर विधान हे पण कसं आहे रे? बरोबर आहे. तुम्हाला भाव घटीच्या काळात आरबीआय कोणतं धोरण अवलंबते हे पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं क्लासमध्ये, हे सगळं आपलं झालेलं आहे. तुम्हाला लाईन टू लाईन मी हे एकदम क्लिअर आणि क्रिस्टल हे सांगितलेलं होतं. मग याचं उत्तर काय बरोबर आहे? A B C, A B C म्हणजे वरीलपैकी सर्व बरोबर. ठीक आहे, इथपर्यंत आपले आज इकॉनॉमिक्सचे क्वेश्चन पूर्ण झालेले आहेत. ठीक आहे, आपण संध्याकाळी आज करंट अफेअर घेऊ. काय घेऊ? करंट अफेअर घेऊ. सगळ्यांनी साडेनऊ सव्वा नऊ वाजता आपल्या लेक्चरवर ऑनलाईन यायचं आहे. जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. आपल्याला अजून चांगलं काय करता येईल हे तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सजेस्ट करा. काही चुकत असेल ते पण सजेस्ट करा. ठीक आहे, थांबूया आपण आज मग इथं. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.